GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी जी U P S unified pension scheme gazette अधिसूचना निर्गमित झालेली आहे, त्यामध्ये पन्नास टक्के पेन्शनच्या नावानं पुन्हा कर्मचाऱ्यांची घोर फसवणूक करण्यात आलेली आहे. नेमकी काय आहे ही बातमी, कोणती ती जाचक अट याच्यामध्ये लादण्यात आलेली आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, unified pensionscheme gazette अधिसूचना जी आहे, पुन्हा एकदा पन्नास टक्के पेन्शनच्या नावानं पुन्हा कर्मचाऱ्यांची घोर फसवणूक करण्यात आलेली आहे. benchmarkcorpus नावाची एक नवीन जाचक अट याच्यामध्ये लादण्यात आलेली आहे. गेल्या पाच महिन्यापासून ऑगस्ट दोन हजार चोवीसला केंद्र सरकारनं मोठा गाजावाजा करून घोषित केलेल्या यू पी एस पेन्शन स्कीमची अधिसूचना नुकतीच चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आली. खरं तर ज्यावेळी या योजनेची घोषणा करण्यात आलेली होती त्याचवेळी ती किती फसवी आहे आणि तिची जुन्या पेन्शनशी तुलना होऊ शकत नाही हे विविध प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलं होतंच. यू पी एसमध्ये कर्मचाऱ्यांची सेवा ही त्याच्या मूळ नियुक्ती तारखेपासून न मोजता त्याच्या D C P S N P एसमधील नियमित कपातीच्या कालावधीनुसार मोजली जाणार आहे. अर्थात जितकी कपात तितकी सेवा. यू पी एसमध्ये पन्नास टक्के पेन्शनसाठी किमान पंचवीस वर्ष कपात असणं आवश्यक असणार आहे. त्यापेक्षा कमी सेवेला त्या प्रमाणात कमी पेन्शन मिळेल. उदाहरणार्थ वीस वर्ष सेवा तर चाळीस टक्के पेन्शन. कर्मचाऱ्यांना त्यांची संपूर्ण कर्मचारी कपात रक्कम परत मिळणार नाही, तर त्यातून एक विशिष्ट रक्कमच मिळणार आहे, जी शेवटच्या वेतनाच्या दहा टक्के गुणिले एकूण कपात वर्षाचा सहामाही कालावधी असणार आहे आणि ही मिळणारी रक्कम एकूण जमा रकमेच्या आठ ते दहा टक्केच असणार आहे. उर्वरित ब्याण्णव ते नव्वद टक्के रक्कम ही जप्त होणार आहे. यू पी एस योजनेत व्ही आर एस स्वेच्छानिवृत्ती लाभ असणार नाही, कारण पंचवीस वर्षे अहर्ताकारी सेवेनंतर व्ही आर एस घेतला तरी पेन्शन वयाच्या सेवानिवृत्तीच्या वयानंतर अठ्ठावन्न आणि साठव्या वर्षीच मिळणं सुरू होणार आहे. यू पी एसमधील मिळणाऱ्या पेन्शनला भविष्यात वेतन आयोग लागू असणार नाही. ऐंशी प्लस वयानंतर मिळणारी पेन्शन वाढ्यात असणार नाही. या बाबी अगोदरच स्पष्ट झालेल्या होत्या. एवढ्या साऱ्या अटी मान्य करून आपली कपात सरकारला देऊन तरी आपल्याला पन्नास टक्के मिळेल पेन्शन जे आहे ते मिळेल अशी भाबडी अशा कर्मचाऱ्यांना आणि आपल्यालासुद्धा होती, कारण तसा उल्लेख यू पी एसबाबत कॅबिनेट निर्णयाच्या प्रेस नोटमध्ये होता. पण एवढं सारा अन्याय कमी होतो की काय, म्हणून आता यात पुन्हा एक नवीन जाचक अट सरकारनं या अधिसूचनेच्या माध्यमातून टाकण्यात आलेली आहे. ती म्हणजे benchmark corpus. Benchmark corpus म्हणजे अशी रक्कम जी हमी दिलेली पेन्शन पेन पंचवीस वर्ष पन्नास टक्के पेन्शन, वीस वर्ष चाळीस टक्के यानुसार मिळण्यासाठी यू पी एस खात्यात असणं आवश्यक असणार आहे. अशी टार्गेट सेट केलेली रक्कम म्हणजेच benchmarkcorpus. तर कर्मचाऱ्याच्या यू पी एस खात्यात प्रत्यक्ष असणाऱ्या रकमेला वैयक्तिक corpus, individual corpus I C असं नाव दिलं गेलेलं आहे. यू पी एसमध्ये आता कर्मचाऱ्याच्या इंडिव्हिज्युअल कॉर्पसमध्ये दहा टक्के कर्मचारी हिस्सा व शासनाचं दहा टक्के अशी वीस टक्के रक्कम जमा होत राहील व यात यू पी एस स्वीकारणाऱ्या एन पी एस कर्मचाऱ्याचं मागील चोवीस टक्केची एन पी एस रक्कम ही वर्ग केल्या जातील व यू पी एसमध्ये मिळणाऱ्या एकूण अठरा पॉईंट पाच टक्के शासन अंशदान पैकी एक्स्ट्राचं साडेआठ टक्के अंशदान जे आहे ते फुल कॉर्पस म्हणून वेगळं राखीव ठेवलं जाईल. मग कर्मचाऱ्याच्या यू पी एस खात्यातील वैयक्तिक कॉर्पस I C हे सरकारनं ठरवून दिलेल्या benchmarkcorpus रकमे एवढं असणार आहे, तेव्हाच तो पन्नास टक्के पेन्शनसाठी पात्र होईल. ती कमी असेल तर त्याप्रमाणे कमी पेन्शन मिळेल. नुकत्याच आलेल्या अधिसूचनेत पन्नास टक्के पेन्शनचं सूत्र दिलेलं आहे, ते आपण स्क्रीनवर बघू शकताय आणि समजून घेऊ शकताय. मिळणारी पेन्शन याच्यामध्ये आणि प्लस डी ए, पी म्हणजे ॲव्हरेज बेसिक डे, सेवानिवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्याचं सरासरी मूळ वेतन, क्यू म्हणजे क्वालिफाईंग सर्व्हिस, कर्मचाऱ्याची अर्हताकारी अंशदान कपातची सेवा, क्यूची कमाल मर्यादा तीनशे महिनेच असणार आहे. इंडिव्हिज्युअल कॉर्पस, वैयक्तिक कॉर्पस, कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक खात्यात जमा झालेली प्रत्यक्ष एकूण रक्कम आणि बी बी सी म्हणजे benchmarkcorpus. अंतिम मूळ वेतन एक लाख रुपये जर असेल आणि डी ए महागाईनुसार चाळीस टक्केनुसार डी ए चाळीस हजार असेल तर एकूण एकूण अंतिम वेतन जे आहे ते एक लाख चाळीस हजार रुपये असेल सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचं. त्याची एकूण नियमित अंशदान कपात सेवा पंचवीस वर्षे जर धरली तर पंचवीस गुणिले बारा तीनशे महिने असेल. यू पी एस खात्यात जमा वैयक्तिक कॉर्पस रक्कम जी आहे ती साठ लाख रुपये असेल तर त्याला पन्नास टक्के पेन्शनसाठी वरील सूत्रात एक लाख भागिले दोन गुणिले एक गुणिले एक हे समीकरण येणं आवश्यक आहे. तेव्हा पन्नास हजार गुणिले एक गुणिले एक पन्नास हजार पेन्शन बेसिक आणि यात डी ए अशी एकूण पेन्शन रक्कम मिळेल. इथे बेंचमार्क कॉर्पसची रक्कम जर एक कोटी रुपये असेल, कारण महिन्याला पन्नास हजार रुपये व्याज मिळण्यासाठी वार्षिक सहा टक्केनुसार एक कोटी रुपये गुंतवणं आवश्यक आहे. प्रत्यक्षात कर्मचाऱ्याची वैयक्तिक कॉर्पस रक्कम साठ लाख रुपये आहे असं मानलं तर मिळ मिळणारी जी पेन्शन आहे ती समोर आपण स्क्रीनवर बघ बघताय पन्नास हजार गुणिले एक गुणिले झिरो पॉईंट सहा म्हणजेच पन्नास हजार गुणिले झिरो पॉईंट सहा जर केलं तर तीस हजार रुपये प्लस डी अशी पेन्शन मिळेल. म्हणजेच पेन्शन तीस हजार गुणिले बारा हजार बेचाळीस हजार रुपये मिळणार आहे.
तीस हजार प्लस ट्वेल्व थाउजंड म्हणजे बारा हजार बेचाळीस हजार रुपये असणार आहे. म्हणजे ज्या त्यां ज्यांना एक लाख चाळीस हजार वेतनावरती पन्नास टक्केनुसार सत्तर हजार रुपये पेन्शनची हमी दिली होती त्यांना प्रत्यक्षात बेचाळीस हजार रुपये पेन्शन इथं मिळणार आहे. ही पेन्शन त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या केवळ तीस टक्के आहे. पन्नास टक्के पेन्शनचा दावा करणाऱ्या यू पी एसमध्ये प्रत्यक्ष तीस टक्के पेन्शन मिळते. आता ही बेंचमार्क कॉर्पसची रक्कम कशी ठरवली जाईल तर त्याचंही उत्तर या अधिसूचनेत स्पष्ट सांगितलेलं नसलं तरी जी उदाहरणे यात देण्यात आलेली आहेत त्यावरून असा निष्कर्ष निघतो की बेंचमार्क कॉर्पस रक्कम म्हणजेच अशी रक्कम की ज्या जी गुंतवल्यानंतर तिची ॲन्युइटी खरेदी केल्यानंतर त्यावर दर महिन्याला त्या संबंधित कर्मचाऱ्यास त्याच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के किंवा हमी दिलेली पेन्शन जी आहे त्या पेन्शनच्या टक्केवारी इतकी मूळ पेन्शन रक्कम इतकं मासिक व्याज रिटर्न देऊ शकेल अशी यू पी एस खात्यातील आवश्यक असणारी रक्कम म्हणजेच बेंचमार्क कॉर्पस रक्कम. सध्या ॲन्युइटीचा दर साडेपाच ते सहा टक्के आहे. त्यानुसार आज एक कोटी रुपये गुंतवले तर सहा टक्के व्याजानं वर्षाला सहा लाख रुपये व्याज मिळतं आणि ही व्याजाची सहा लाख रक्कम बारा महिन्यात विभागली तर मासिक रक्कम मासिक पेन्शन बेसिक पन्नास हजार रुपये मिळेल. अर्थात शेवटचं सरासरी मूळ वेतन एक लाख असणाऱ्या कर्मचाऱ्यास पन्नास टक्के पेन्शन म्हणजेच पन्नास हजार रुपये पेन्शन बेसिकसाठी बेंचमार्क कॉर्पस जो आहे तो एक कोटी रुपये गणना होईल. वार्षिक ॲन्युइटी दर भविष्यात आणखी कमी झाला तर बेंचमार्क कॉर्पसचा आकडा वाढेल, पर्यायानं पेन्शनची टक्केवारी अजून घटणार आहे. कर्मचाऱ्याचं अंतिम सरासरी मूळ वेतन एक लाख रुपये आहे आणि निवृत्तीवेळी ॲन्युइटी गुंतवणूक रेट व्याजदर पाच टक्के असेल तर त्यामुळं बेंचमार्क कॉर्पस एक कोटी वीस लाख रुपये निर्धारित केला जाईल, कारण एक कोटी वीस लाख रकमेला पाच टक्के दरानं वार्षिक सहा लाख रुपये व्याज मिळू शकेल, ज्याला आपण मासिक प्रमाणे हिशोब केल्यास दरमहा पन्नास हजार रुपये बेसिक पेन्शन मिळणार आहे. अशावेळी त्या कर्मचाऱ्याला प्रत्यक्षात मिळणारी पेन्शन जे आहे ते समोर स्क्रीनवर दिसणाऱ्या सूत्रानुसार आपण काढू शकतो. तर ही पन्नास हजार multiply one multiply zero five point five plus D A पंचवीस हजार प्लस डी ए म्हणजे पंचवीस हजार प्लस दहा हजार डी ए जर चाळीस टक्के जर आपण पकडला तर पस्तीस हजार रुपये होणार आहे. अर्थात एक लाख चाळीस हजार वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यास ही पेन्शन पंचवीस टक्के इतकीच आहे. उदाहरण एकच्या तुलनेत उदाहरण दोनमध्ये जेव्हा बेंचमार्क कॉर्पसची रक्कम वाढली अशा स्थितीत पेन्शनमध्ये तीस टक्केवरून पंचवीस टक्के घट झाली. अशी घट तेव्हाही होईल तेव्हा जेव्हा सा सेवा कालावधी जो आहे तो तीनशे महिन्यापेक्षा कमी असणार आहे. वरील अंतिम मूळ वेतन एक लाख रुपये व वीस वर्षे दोनशे चाळीस महिने कपात सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यास चाळीस टक्के पेन्शन मिळवण्यासाठी पाच टक्के ॲन्युइटीनुसार बेंचमार्क कॉर्पस शहाण्णव लाख रुपये सेट केला जाईल, कारण त्याला शहाण्णव लाख रुपये रकमेवर पाच टक्के वार्षिक व्याजदरानं चार लाख ऐंशी हजार रुपये मिळाले पाहिजे असं गणित असतं, जे महिन्यावर विभागलं तर मासिक चाळीस हजार रुपये होतं, म्हणून इथं बेंचमार्क कॉर्पस शहाण्णव लाख रुपये असेल. आता अशा कर्मचाऱ्यास मिळणारी पेन्शन किती असणार आहे हे समोर दिसणाऱ्या सूत्रानुसार आपण घेऊ शकतोय. तर याच्यामध्ये पन्नास हजार गुणिले झिरो पॉईंट आठ गुणिले झिरो पॉईंट पाच प्लस डी ए असं जर पकडलं तर प्रत्यक्षात वीस हजार प्लस आठ हजार डी ए दर चाळीस टक्के जर धरला तर अठ्ठावीस हजार रुपये म्हणजे एकूण वेतनाच्या अठ्ठावीस टक्केच पेन्शन मिळणार आहे. जेव्हा की वीस वर्षे सेवेनंतर चाळीस टक्के पेन्शनची हमी होती, पण प्रत्यक्षात अठ्ठावीस टक्केच पेन्शन मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. ही अठ्ठावीस हजार रुपये पेन्शन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यास त्याच्या अठ्ठेचाळीस रुपये सॉरी अठ्ठेचाळीस लाख रुपयेपैकी फक्त पाच पॉईंट सहा लाख रुपये परत मिळतील आणि जवळपास बेचाळीस बेचाळीस लाख चाळीस हजार रुपये जे आहे त्याच्यावर पाणी सोडावं लागणार आहे. एकंदर जर यू पी एसमध्ये पेन्शन ही कर्मचाऱ्याच्या खात्यातील जमा कॉर्पस रकमेवर दिली जाणार आहे तर मग U P S N P एसपेक्षा वेगळी कशी? कारण ही बाब तर एन पी एसमध्येही होती. मग यू पी एसचा पन्नास टक्के पेन्शन किंवा निश्चित पेन्शनचा गाजावाजा कशाला केला? यावर सरकार म्हणू शकतं की आम्ही महागाई भत्ता देत आहोत. तर सरकारला या संदर्भात जुनी पेन्शन संघटनेचा प्रश्न आहे की आपण कर्मचाऱ्याचं अंशदान जप्त करत आहात त्याचं काय? डी एची रक्कम ही त्या जप्त साठ लाख रुपयेच्या रकमेतूनच तर आपण एक प्रकार देत आहे. यातून अजून एक नवीन खेळी सरकारकडून करण्यात आलेली आहे, ज्यामुळं बेंचमार्क कॉर्पसच्या रकमेएवढी रक्कम यू पी एस खात्यात शेवटपर्यंत गाठणं अशक्य आहे. ती खेळी म्हणजे यू पी एस खात्यात दोन स्वतंत्र कॉर्पस हेड तयार करणं, वैयक्तिक कॉर्पस म्हणजेच इंडिव्हिज्युअल कॉर्पस आणि पूल कॉर्पस. वैयक्तिक कॉर्पसमध्ये कर्मचाऱ्याचं वेतन दहा टक्के अंशदान प्लस दहा टक्के शासन अंशदान जमा होईल, तर शासनाचं साडेआठ टक्के शासन अंशदान हे त्या पूल कॉर्पसमध्ये जाईल. या साडेआठ टक्के शासन अंशदानास पूल कॉर्पस रकमेचा वापर करून वाढीव देत डी ए जो आहे तो देत राहावा असा दाखवण्याचा सरकारचा उद्देश आहे. मात्र याचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या टक्केवारीला कात्री लावणं हाच आहे. एकंदरीत आयुष्यभराची कपात जप्त करून देखील कर्मचाऱ्याला पन्नास टक्के पेन्शन मिळणं जवळपास अश अशक्यप्राय गोष्ट आहे. ही अवस्था जर नियमित कपात असणाऱ्या कर्मचाऱ्यांची असेल, जर ज्यांच्या अनियमित कपाती आहेत किंवा पंचवीस वर्ष पूर्ण नाहीत त्यांची किती टक्के पेन्शन कमी राहील याची गणना वेगळीच. अजून एक भीती, यू पी एस अधिसूचनेत ग्रॅज्युएटचा उल्लेख नसणं. यू पी एस योजनेच्या गॅजेट नोटिफिकेशनमध्ये कुठेही ग्रॅज्युएटी मिळेल की नाही याचा उल्लेख सध्या तरी दिसून येत नाही, ज्यामुळे ही एक खूप मोठ्याची खूप मोठी ध धोक्याची घंटा आहे. कारण ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये यू पी एस जाहीर करतेवेळी प्रसिद्ध कर केलेल्या कॅबिनेट प्रेस नोटमध्ये यू पी एसमध्ये दिली जाणारी लमसम रक्कम शेवटच्या वेतनाच्या दहा टक्के दहा गुणिले एकूण सामायिक कपात सेवा अर्थात एकूण कपात वर्ष गुणिले दोन ही ग्रॅज्युएटी रकमेव्यतिरिक्त उल्लेख होता. म्हणजेच ग्रॅज्युएटी मिळेल असं स्पष्ट संकेत त्यावेळी देण्यात आलेला होता. पण असा उल्लेख अधिकृतमध्ये यू पी एसच्या अधिसूचनेमध्ये केलेला नाही. पण तुर्तास पेन्शनबाबत जो मोठा विश्वासघात करण्यात आलेला आहे तो अतिशय धक्कादायक आहे. एकंदरीत जुन्या पेन्शनला पर्याय म्हणून सांगण्यात येणारी आणि मोठा गाजावाजा केलेली यू पी एस योजना कर्मचाऱ्यांची एक घोर फसवणूक आहे, हे या सगळ्या विश्लेषणातून स्पष्ट होतं. जी स्थिती एन पी एसची होती त्यापेक्षाही वाईट स्थिती यू पी एसची असणार आहे. याचा अर्थ एन पी एस चांगले आहे किंवा महाराष्ट्राची सुधारित पेन्शन योजना जी पी एस चांगले आहे असा अर्थ मुळात मुळीच नाही. यू पी एस असो, जी पी एस असो वा एन पी एस असो, या एकाच नाण्याच्या तीन बाजू आहेत, त्या कधीही जुनी पेन्शनची बरोबरी करू शकत नाहीत. तशा पद्धतीनं ही महत्त्वपूर्ण बातमी आपण you unified pension scheme अर्थात पेन्शन संदर्भातली बघितली. तर अशा पद्धतीनं हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.